तिथ अतिशय चांगल्या प्रकारे सेंटर ऑफ एक्सलन्स देशी गाई संशोधन केंद्र मधल्या काळामध्ये तिथं काम डॉक्टर निधी दिलेला आहे परंतु आज प्लॅन आम्ही फायनल केला जवळपास पन, मिनिमम पन्नास ते मॅक्झिमम साठ कोटीचा सा प्लॅन आहे आणि त्याला मी आज मान्यता देऊन टाकलेली आहे तर त्याचं काम लवकरच आपलं भूमिपूजन करून सुरू होईल सामाजिक न्याय विभागाच्या पुण्या येथील आयुक्तालयाचं बांधकाम आपण सीपीए कार्यालय आहे त्याच्या जवळ एक लेख आहे तिथं सामाजिक न्याय विभागाचं जागा आहे तिथं दिव्यांगांच पण ऑफिस म्हणजे त्यांचं कार्यालय नंतर सामाजिक न्याय कार्यालय असं सगळ्यांचं मिळून आपण जवळपास सव्वा दोनशे कोटी रुपये खर्च करून ते कार्यालय करतोय तेही मी मधल्या काळामध्ये ठरवलेलो होतं त्याचे सहा सात आर्किटेक्टला आपण स्पर्धा लावली होती की कुणाचं वास्तू चांगली म्हणजे ड्रॉइंग चांगला असेल एलिव्हेशन चांगलं असेल त्याला द्यायचं ठरलेलं होतं त्याच्याच सिलेक्शन आपण केलेलं आहे आणि एक लवकरच आपण टाउन प्लॅनिंगचं ऑफिस आपल्या पुण्यामध्ये आहे पण त्यांना चांगलं कार्यालय नाहीये त्यांच्याकरता पण कार्यालय आता आपण करायचं ठरवलेलं आहे पूर्वी सहकार भवनच कार्यालय जे येरोड्याला आपण करत होतो ते आता साखर संकुलाच्या तिथं करतोय त्याचंही काम सुरू झालेलं आहे अशा पद्धतीनं आपल्या पुणे शहरामध्ये राज्य स्तरावरचे जे महत्वाची कार्यालय होती त्याच्यामध्ये सारथीच झालं सा शालेय शिक्षणाचं काम अंतिम टप्प्यामध्ये कामगार भवनच काम चालू आहे नोंदणी भवनचं काम त्या ठिकाणी अंतिम टप्प्यामध्ये एक ॲडिशनलचे प्रशासकीय इमारतीचं काम सुरू केलेलं आहे सहकार भवन पण भवनचं चा पण चालू आहे त्याच्या संदर्भामध्ये असे जमावबंदीचं पण आपण त्या ठिकाणी कार्यालय करतोय अशी बहुतेक सगळ्या सिटीच कार्यालय अतिशय चांगलं पुण्याच्या सिटीचं चा कार्यालय अतिशय चांगलं आणि एसपीचं पण कार्यालय अतिशय चांगलं ही पण कार्यालय आता सगळे प्लॅन इन्स्ट्रीमेंट तयार झालंय लवकरच या तीन कार्यालयाच्या बद्दल मुख्यमंत्र्यांची तारीख घेऊन भूमिपूजन करून त्याची कामं पण ते आम्ही सुरू करणार आहोत अशा पद्धतीनं जिथं महाराष्ट्रातल्या लोकांचं जिल्ह्यातल्या लोकांचं अनेकांचं जाणं येणं होतं त्या त्या ठिकाणी सगळ्या सुविधा देण्याचा प्रयत्न महायुतीच्या सरकारचा आहे त्या माध्यमातून ही सगळी कामं आता मध्ये घेतलेली आहेत ही एकदा का कृषी भवनचं पण काम जोरात त्या ठिकाणी चाललेलं आहे अशा पद्धतीनं आमचा प्रयत्न की पुण्यामध्ये आणि इतर ठिकाणी पण महाराष्ट्रात आणि इतर ठिकाणी भाड्याच्या जागेमध्ये कुठली कार्यालय राहू नये स्वतःच्या गवर्नमेंटच्या मालकीच्या जागेवरच सगळं सर्व स्वयुक्त ती कार्यालय राहावी हा राज्य सरकारचा प्रयत्न आहे आणि अशा प्रकारे आम्ही कामाला लागलेला जीपीएसच्या बद्दल मी मागच्या वेळेसच तुम्हाला बोलत असताना सांगितलं वैद्यकीय क्षेत्रातल्या अनेक मान्यवरांना त्याच्याबद्दलचे स्टेटमेंट करायला सांगितलेले आहेत जीपीएस वर राज्य सरकार आमचा सार्वजनिक आरोग्य विभाग महानगरपालिका या सगळ्या लक्ष ठेवून आहे मला एक तक्रार काल आलेली होती की खर्च खूप मोठ्या प्रमाणावर येतो म्हणून मी त्याच्याबद्दल सकाळीच आयुक्ताशी बोललोय की नक्की काय आहे मी सी पण बोलायचा प्रयत्न केला पण मला त्यांचा कॉन्टॅक्ट काही झाला नाही कारण आज शनिवार आहे उद्या रविवार आहे परंतु मी आता पुढच्या कार्यक्रमाला चाललोय अजूनही मी त्यांना तिथं निरोप ठेवलेला आहे की माझ्याशी ताबडतोब संपर्क साधा कारण गरीब वर्गाला मला डॉक्टरांना विचारायचं की नक्की ह्याच्यावर उपचार करण्याच्या करता किती खर्च येतो माग अशा प्रकारचे गंभीर आजार आल्यानंतर सरकार त्याच्यामध्ये स्वतः पुढाकार घेत आणि आपल्या राज्यातल्या जनतेचं आरोग्य चांगलं ठेवण्याच्या दृष्टिकोनातनं जी काही काळजी खबरदारी घ्यायची असते जी काही आर्थिक बाब पण त्याच्याबद्दल सांभाळायचे असते ते सांभाळण्याचं काम राज्य सरकार करत असते एसटी वाढण्याच्या बद्दल मी तुम्हाला मागेही सांगितलेलं आहे की एकंदरीतच आम्हाला जास्तीत जास्त नवीन बसेस घेऊन अतिशय चांगल्या प्रकारची सेवा ग्रामीण भागातल्या आणि शहरी भागातल्या लोकांना द्यायची आहे आणि तशा पद्धतीनं चर्चा अजून चाललेली आहे परंतु पुढे कुठलाही अंतिम निर्णय झालेला नाहीये कारण आपले मुख्यमंत्री परदेशात गेलेले पहाटे पहाटे म्हणजे काल रात्री उशिरा आलेले आहेत आता इथून पुढे हे बाकीचे जे काही प्रश्न आहेत की जे शेवटी अंतिम निर्णय मुख्यमंत्र्यांच्या कानावर घालून घ्यायचा असतो ते त्यांच्या कानावर घालून त्याच्याबद्दल जनतेला पण त्रास कसा कमी होईल आणि ते संस्था पण नीट कशी चालेल किंवा ते महामंडळ पण नीट कसं चालेल अशा प्रकारचा मध्यमार्ग आम्ही काढतो हे तुमच्या टीव्ही नाईन वाल्यांनी बातमी सोडली हे टीव्ही नाईन वाला कोण इथे मला जेव्हा समोर आणा त्याला मी कुठंही त्यांना कळायला पाहिजे पाहिजेच काही डोकं पाहिजे की आपण काय बातम्या देतो हे सूत्राला तर हे सूत्र मला आहे का त्या सूत्र माझ्या हातात सापडून घ्या त्या सूत्राचा पुरा बंदोबस्त करतो मी परवा पण एका कार्यक्रमामध्ये म्हणलोय सूत्रांच्या सूत्र नाही नाही सूत्राला एक जीवन गौरव द्या असं असं नाही पाहिजे आम्ही असं कधीच म्हणणार नाही आम्ही शेतकरी आहोत ज्या ज्या ठिकाणी शेतकऱ्याला मदत होईल अशा प्रकारच्या गोष्टी करण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो महायुतीच सरकार करत असत आणि या दादांत खोट्या बातम्या देऊन बदनामी करण्याचा प्रयत्न जे कोणी बातमीदार करतात आम्हालाही वाटतं की आमच्यावर राग व्यक्त करण्याच्या करता कोणाची काही सुपारी बिपारी घेतली का काय तुम्हाला हे बोलल्यावर राग येईल अजित पवार आम्हाला असं बोलतो अरे पण मला बोलण्याची वेळ का आणता खोट्या बातम्या माझ्याकरता आणि एकाच चॅनलनी चालवलं कुभात साहेबांना फोन केला कुभात म्हणले की दादा ही बातमी चुकीची मी ताबडतोब बंद करतो असं करू नका आणि मी तुम्हाला सगळ्या पत्रकार माहिती आहे महाराष्ट्राला माहितीये मला जे बोलायचं ते मी बोलीन ना सूत्र कशाला पाहिजे अजित पवारच बोलेल ला। ला ना लावा ना अजित पवार असं बोलला आणि ते काही लपून राहत नाहीत तू म्हणजे तुमच्या समोर बोलल्यानंतर आपल्या कॅमेऱ्यामध्ये कैदच होत तुम्ही काय कॅच करता ते गरजा हिंदुस्तान चॅनलला सब्सक्राइब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा